अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसलेल्या रत्नाताई उजघरे यांना आझाद समाज पार्टीच्या वतीनं पाठिंबा देण्यात आलाय. अकोला जिल्ह्यातील अकोटफैल येथील दलित वस्तीत धम्मध्वज उद्ध्वस्त करून तिथे अतिक्रमण केलंय. या विरोधात अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रत्ना उजघरे यांनी आमरण उपोषण केलं असून या उपोषणाला आझाद समाज पार्टीच्या वतीनं पाठिंबा देण्यात आलाय. आझाद समाज पार्टीचे संतोष इंगळे, अकोला जिल्हा कार्याध्यक्ष तसेच भीम आर्मीचे अकोला जिल्हा अध्यक्ष फिरोज पठाण, ॲडव्होकेट अमोल तायडे, राहुल पवार, मनोज इंगळे, राहुल जोंधळे, शैलेश जामनिक यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
सात तीस सातपासून इथं उपोषणाला बसलेले आहेत. कोणता अधिकारी किंवा कोणता कार्य कार्यकर्ता आपण कोणीच इथं आलेलं नाही किंवा यांची कोणी दखल घेतलेली नाही. काय मी संतोष इंगळे, अकोला जिल्हा कार्याध्यक्ष, आझाद समाज पार्टी, आणि तसे आमचे फिरोजभाई पठाण, भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष. काय आम्ही इथं आलो, आम्हाला दिसले, त्याच्या कारण आम्ही दोन शब्द बोलत आहे की बा यांना पाठिंबा द्यावा. आम्ही पाठिंबा देण्यास तयार आहे, त्यांना न्याय मिळवून द्यावा.
प्रतिनिधी Ashish Wankhede, news today twenty four, Akola.